शारीरिक आरोग्य म्हणजे पहिला शरीराला जाणणं अत्यंत आवश्यक आहे. शरीराची रचना काय ते समजल्याशिवाय आपण कसं हेल्दी राहू शकू? शरीराची रचना काय, शरीर म्हणजे नेमकं काय काय आहे?
आपलं जे शरीर आहे हे सत्तर ते ऐंशी हजार अब्ज पेशींपासून बनलेलं आहे, ज्याच्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, ज्याच्यामुळे आपण रिसीव्ह करतो.
अच्छा, ओके. हं. बरं.
म्हणजे आपण जी आत्मा आहे, जी एनर्जी आहे, ही बाह्य जगाशी जी कनेक्टेड आहे ती या पाच ज्ञानेंद्रियांच्यामुळेच आहे.
हं, हं. बरं.
त्या ज्ञानेंद्रियांनी आपण या जगाला परसीव्ह करतो.
हं, हं.
त्याचबरोबर या शरीरामध्ये आठ organ systems आहेत.
ओके.
आठ अशा संस्था आपण म्हणूया किंवा असं समजूया की हे शरीर म्हणजे जशी एखादी फॅक्टरी आहे.
हं, हं.
एखाद्या फॅक्टरीमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात आणि ते डिपार्टमेंट एकमेकांच्या कोऑर्डिनेशननी काम करत असतात.
हं. हं.
तसं हे शरीरसुद्धा आठ वेगवेगळ्या ऑर्गन सिस्टीम्सनी बनलेलं आहे आणि त्यांचं सगळ्यांचं एकमेकांशी कोऑर्डिनेशननी काम चालू असतं.
बरोबर.